नमस्कार मित्रांनो, Nisarg Bhramanti या यूट्यूब चॅनलवरती मी अमोल शेलवटकर आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रो, आजच्या व्हिडिओतून मी एक सुंदर पर्यटन स्थळ एक्सप्लोर करणार आहे आणि ते आहे ताडोबा या जंगलातील संघारामगिरी म्हणजेच रामदेगी. तर मित्रो, या व्हिडिओच्या माध्यमातून या जंगलातील संपूर्ण दृश्य, तेथील बुद्धविहार आणि पाण्याचा धबधबा या इतर दृश्य मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लोर करणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्राचीन बौद्ध स्थळाच्या बाबतीतही थोडी माहिती आपल्याला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ आपण नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच इतर मित्रमंडळींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर चला मित्रो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तर मी आज आलेलो आहो चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा या जंगलामध्ये आणि येथे एक प्राचीन बौद्ध स्थळ आहे, संघारामगिरी असं प्रचलित असं बौद्ध स्थळ आहे आणि हे संपूर्ण जंगलात असल्यामुळे इथे वनविभागाची परमिशन घेऊनच येथील परिसरामध्ये येता येते आणि हे संपूर्ण परिसर हा बफर झोन म्हणून घोषित केलेला आहे. तर या जंगलातील संपूर्ण दृश्य मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लोअर करणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा आणि या जंगलातील इतरही काही माहिती आहे, प्राचीन स्थळ आहे, बौद्ध स्थळ आहे, ते वरील टेकडीच्या भागात आहे, ते सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवणार आहे. तर मित्रो, आज दिनांक 19 ऑक्टोबर 2025ला मी या स्थळावर पोहोचलेलो आहो आणि तुम्हाला इथून ही वरील टेकडी दिसत आहे आणि ह्या पायऱ्या दिसत आहे. पुढील दृश्य अजूनही फारच निसर्ग रम्य असं वातावरणसुद्धा इथं अनुभवायला मिळेल आणि वन विभागाच्या परमिशनशिवाय आत प्रवेश मिळत नसतो. काही विशेष कार्यक्रम जेव्हा असतो तेव्हाच या परिसरामध्ये आपल्याला प्रवेश घेता येतो. बाकी इतर दिवशी आपल्याला वन विभागाची काही पासेस आहे त्यासुद्धा आपण घेऊ शकता आणि या परिसरामध्ये आपण येऊ शकता. तर चला मित्रो, आता वरील दृश्य सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ आपण कंटिन्यू बघत राहा आणि हा व्हिडिओ आवडला तर आपण नक्की लाईक करा. मित्रो, तुम्ही या पायऱ्याने चढणार आहात, परंतु असंख्य अशा पायऱ्या आहेत आणि वरती चढण्यासाठी कुठे कुठे आपल्याला विश्रांतीसुद्धा घ्यावी लागते. पर्यटक हे इथे थोडा विश्रांती घेत आहे. ही मॉर्निंगची वेळ आहे आणि सकाळीच वरती आम्ही चढत आहोत.
मित्रो, तुम्ही बघत आहात की इथे किती उंच टेकडी आहे आणि तांबड्या रंगाचे खडक आहेत आणि पुढील मी आता टेकडीवरील भागामध्ये वरती चढलेलो आहो आणि तुम्ही बघत आहात की इथे असंख्य अशा पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यानेच वरील भागामध्ये तुम्हाला या टेकडीवर चढण्यासाठी पायऱ्यांचा रस्ता आहे. तर तुम्ही माझ्या पाठीमागील दृश्य बघत आहात की इथे या उंचावरून या संपूर्ण जंगल परिसराचं दृश्य दिसत आहे आणि हा समोरील भाग आहे. या पायऱ्यानेच वरती टेकडीवरती चढावं लागतं. तर हा व्हिडिओ आपण कंटिन्यू बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी या प्राचीन बौद्ध स्थळाबद्दल थोडीशी माहिती पण देणार आहो आणि येथील दृश्यसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहो. हे सकाळचं दृश्य आहे. या जंगलातील निसर्गरम्य वातावरण हे संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही अनुभवायला मिळणार आहे. तर मित्रो, हे बफर झोन आहे मित्रो आणि इथे भारतीय वाघ संरक्षित आहे वन विभागाच्या अधिपत्याखाली. टेकडीवरून तुम्हाला हे दृश्य दाखवतो. खालील भागात एक मंदिर आहे आणि हा टेकडीवरील भाग आहे. खाली संपूर्ण जंगल आहे आणि आपण आता थोडं वरील भागात पोहोचलेलो आहोत, शेवटच्या या टेकडीच्या टोकावर. खूप सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण अनुभवायला मिळत आहे. तुम्ही बघत आहात इथे घनदाट वृक्ष आहेत आणि हा येथील परिसरात वन्य प्राणी आहेत. तर थोडे इथे चालताना थोडी दक्षता घ्यावी लागते. तुम्ही बघत आहात की या येथील समोर रस्त्याने जाऊनच आपण येथील वरील भागामध्ये जे बौद्ध विहार आहे त्याला सुद्धा व्हिजिट करणार आहोत. तर मित्रो, मी आता या टेकडीवरील भागाच्या वरील भागात इथे पोहोचलेला आहो आणि हा जो परिसर आहे हा परिसर तसा सपाट आहे भूपृष्ठाचा आणि आता इथेच तुम्हाला इथे बुद्धविहार आहे आणि इथे एक बुद्धमूर्तीसुद्धा आहे. यावरील भागात दरवर्षी इथे एक कार्यक्रम होत असतो, धम्म समारंभ आयोजित होत असतो. याच परिसरामध्ये धम्म समारंभ आयोजित होत असतो आणि या भागामध्येच असंख्य प्रमाणात इथे बौद्ध बांधव या कार्यक्रमाला दरवर्षी उपस्थित राहत असतात. तर येथील बुद्धविहाराचे सुद्धा मी दृश्य आपल्याला दाखवणार आहे. तर मी आता थोडे बुद्ध मूर्ती इकडे आहे त्या भागाकडे मी तुम्हाला घेऊन जात आहे आणि या माध्यमाने आपण येथील बुद्ध मूर्तीचा सुद्धा दृश्य आपण बघणार आहात. तर हे संपूर्ण ग्राउंड तुम्हाला दिसत आहे या टेकडीच्या वरील परिसरामध्ये आणि इथे काही धम्म बांधव, ही सकाळची वेळ आहे आणि मॉर्निंगलाच आम्ही या टेकडीवर चढलो आहोत आणि इथे बुद्धवंदना होत आहे आणि ते बुद्धासमोर नतमस्तक होत आहे. इकडच्या परिसरात तुम्हाला इथे एक छोटासा स्तूपासारखा आकार दिसत आहे आणि इथेच पूज्य भदंत अमरज्योती महाथेरो यांचं निर्वाण झालं होतं दिनांक 5 जून 2002ला. तर इथे त्यांची समाधीस्थळ आहे आणि वरील हा भाग जो दिसत आहे तुम्हाला हा स्टेज आहे. इथेच धम्मसमारंभाचा कार्यक्रम दरवर्षी होतो. हा कार्यक्रम इथे आयोजित होतो. तर मित्रो, इथे फार सुंदर अशी बुद्ध मूर्ती आहे. तर मित्रो, मी अमोल शेलवटकर. संघारामगिरी हा चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा या बफर झोनमधील हे स्थळ आहे आणि हे प्राचीन बौद्ध स्थळ आहे आणि या स्थळावरतीच इथे धम्म समारंभ दरवर्षी आयोजित होत असतो. आज दिनांक 19 ऑक्टोबर 2025ला मी या स्थळी व्हिजिट केलेली आहे. वन्य प्राणी इथे आहेत, म्हणजे वाघ आहे, अस्वल आणि इतरही प्राणी या जंगल परिसरात विचरण करीत असतात, घ्यावी लागते. तर मित्रो, पुढील दृश्यामध्ये मी दाखवत आहे तुम्हाला इकडे एक बुद्धविहार आहे. ते बुद्धविहार आहे आणि या बुद्धविहाराचे सुद्धा दृश्य दाखवणार आहोत. भागात इथे एक पाण्याचा कुंड आहे आणि या पाण्याच्या कुंडाजवळच एक छोटं बुद्धविहार सुद्धा आहे. तर हा भाग तुम्हाला पंचशील ध्वज दिसत आहे आणि इथे एक बोर्ड आहे, त्यावर ध्यान विहार तपोवन बुद्धभूमी संघारामगिरी असं हे इथे बोर्ड आहे. आणि या पुढील भागामध्ये आता तुम्हाला मी दाखवणार आहे. इथे पाण्याचा कुंड आहे आणि येथील पाणी कधीही संपत नाही किंवा आटणार नाही, असं नेहमीच इथे पाणी राहत असते.
स्वयंपाकाचं बनत आहे, स्वयंपाक बनवून आहे.
तर इथे बरेच बौद्ध बांधव आज या स्थळाला त्यांनी व्हिजिट केलेलं आहे. येथील बौद्ध विहारामध्ये जाऊन बुद्धाला सर्व बौद्ध बांधव वंदन करीत असतात.
एवढं मोठं पाणी हातात आहे तोंड धुवायला, आणखी काय पाहिजे? नाही, तेवढं तेवढं लागतही नाही.
तोंड धुवायला काही नाही लागत पाणी.
अरे चांगला.
दिसताय ना तेवढं
तर मित्रो, या पायऱ्याने थोडं खाली जावं लागते आणि त्यानंतर तुम्हाला येथील परिसरात विचरण करीत असताना थोडीशी सावधगिरी बाळगायची मित्रांनो, कारण की इथे खूप दरी आहे, खोल दरी आहे आणि हा जंगल परिसर आहे.
थोडंसं पाणी असेल नाही आहे ना.
इथे मोठे खडक आहेत आणि आपण जर दक्षता घेतली नाही तर आपला अपघात सुद्धा होऊ शकतो. थोडा जपून चालावे. आणि तर येथील परिसरात वाघ, बिबट आणि अस्वल असे वन्य प्राणी वास्तव्य करीत असतात आणि इथे थोडी बंदी आहे आणि इथे एक फ्लॅक्स लावलेला आहे. इथे याच्या पुढे आपल्याला जाता येत नाही. आणि हे बुद्धविहार आहे. या बुद्धविहारामध्ये हे बघत आहात तुम्ही, टेकडी आहे संपूर्ण.
कोण बांधलंय?
या टेकडीच्या शेवटच्या या खडकाच्या टोकावरच, अगदी टोकावर आणि बाजूला खोलदरी आहे. इथे हे संपूर्ण बुद्धविहाराचं निर्माण केलेलं आहे. आणि आता आपण थोडे या बुद्धविहाराच्या आतमधील दृश्यसुद्धा मी दाखवणार आहे आणि आतमध्ये आपण प्रवेश करूया. या वरील भागामध्ये आपल्याला छोट्या पायऱ्या आहेत, इथून आपल्याला वरती जायचं आहे आणि तुम्हाला इथे बुद्धविहार दिसत आहे. सध्या बुद्धविहार येथील भंतेचे निवास सध्या इथे वास्तव्य नसल्यामुळे बंद आहे, परंतु आता वरील भागामध्ये तुम्हाला इथे खोलदरी दिसत आहे. त्या खोलदरीत हा संपूर्ण जंगल सदृश्य परिसर आहे आणि बाजूला तुम्हाला टेकडी दिसत आहे. हा टेकडी या जंगलातील परिसर आहे आणि इथे पाण्याचा सुद्धा आवाज येत आहे. म्हणजेच इथे तुम्हाला मी दाखवत आहे.
बघा, पाण्याचा आवाज येत आहे. थोडा सावधगिरी बाळगावी लागते कारण की इथं खोल दरी आहे आणि इथं पाण्याचा कुंड आहे. तो आता खूप सारे वृक्ष इथं वाढलेले आहे, त्यामुळे पाण्याचा कुंड तर दिसणार नाही आता, परंतु तुम्हाला येथील खडक दिसत आहे. खालील रस्ता आहे आणि मी वरील टेकडीवरून हे दृश्य तुम्हाला दाखवत आहे. इथे पाणी या वृक्षातून मी दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. इथे पाणी आहे आणि पाण्याचा धबधबा आहे. खालील परिसरात जाऊन सुद्धा मी तुम्हाला येथील दृश्य दाखवणार आहोत. तर मित्रो, मी खालील भाग सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथं फार मोठे खडक आहेत आणि इथून खाली जाणं थोडं अवघड आहे, पण मी थोड्या अंतरावर जाऊन तुम्हाला थोडा खालील भाग दाखवणार आहोत. बघत आहे मित्रो, इथे फार दक्षता आहे, खाली जाणं योग्य नाही आहे, पण मी हे दृश्य कव्हर करण्याकरिता मी खाली जात आहे. आणि इथे फार मोठे मोठे खडक आहेत. या खडकावरून व्यवस्थित पाय ठेवत आपल्याला इथे खाली उतरावं लागते, परंतु हा प्रयत्न तुम्ही करू नका. काही असे अवघड भाग आहेत तिथे, इथे खाली जाणं अवघड आहे, तरी पण मी थोडा प्रयत्न करतो. मी जास्त खाली जाणार नाही मित्रो, कारण की इथे फार मोठी रिस्क आहे. मी खाली जाण्याचा प्रयत्न करतो. बघा किती खोल दरी आहे. तर मी इथून <clears throat> काही वृक्ष, इथे गवतसुद्धा वाढलेलं आहे आणि इथून खडक आहेत. तर तुम्हाला मी दाखवत आहो की इथे किती खडक आहे आणि मी खाली जात आहे. खाली काही अंतरावरच मी जाणार आहे आणि हा परिसर वन्य प्राण्यांनी व्याप्त आहे. इथे अस्वल, बिबट आणि इतर प्राणीसुद्धा आहेत. तर ताडोबा जंगलातील वाघ संरक्षित आहे आणि इथे मी खालील भागात जात आहे. हे बघा, इथे खोल दरी आहे आणि मी ज्या रस्त्याने आलो ते बघा किती मोठे खडक आहेत. आपल्याला विशेष तयारीनेच इथं खाली यावं लागतो आणि इथून मी काही दूर जास्त जाणार नाही, पण काही अंतरावरच करणार आहोत. तर मित्रो, बघा आता तुम्ही, इथे खडक आहे आणि हे खाली बघा, इथे खोलदरी आहे आणि इथे पाण्याचा कुंड आहे. फार अप्रतिम असं निसर्ग सौंदर्य या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अनुभवायला मिळत आहे. पुढील भागात मी जाण्याचा प्रयत्न करीत आहे. बघा, पाण्याचा कुंड आहे आणि इथे येथील पाणी कधीही आटणार नाही आणि खळखळत असं पाण्याचा आवाज सुद्धा येत आहे. बघा,
पाणी किती शुद्ध आहे, मस्त.
इथे एक गुहा आहे आणि या गुहेमध्येच येथील स्थळी बुद्ध मूर्ती ठेवलेली आहे आणि मंदिर तर बघत आहे ते बुद्ध मूर्ती आहे आणि फार प्राचीन आहे. आणि इथे थोडं वन्य प्राण्याचा सुद्धा वावर असतो. इथे बंतेजी या आसनावरती इथे बसतात.